माजी आमदार यशवंत माने जे आरोप पन्नास लाख रुपयांची मागणी केली गाडीची मागणी केली होती काही आरोपांना प्रत्युत्तर असणार आहे का तुम्ही निवडणूक आता माझी आमदार यशवंत माने हे कोणाच्या सांगण्यावरून बोलते हे त्यांनी आधी सांगावं मला आणि माझे आमदार त्यावेळेस उमेदवार होते आणि त्यावेळेस एका उमेदवाराला जर एखादी महिला जर और और मागत असे, असेल ऑफर केली असेल म्हणत असेल की मला असं अशी मागणी केली असेल मला हे द्या मला ते द्या तर त्यांचं ऑफिस जिथं होतं ना तिथं मी सुप्रिया त्यांच्या सांगण्यावरून गेलेले होते मी प्रत्येक आधी प्रत्येकांकडे गेले होते न्याय मागण्यासाठी मी प्रणित शिंदेताईकडे गेले मी ताईंकडे गेले विजय वडेट्टीवार साहेबांकडे गेले अंबादास दानवेंकडे गेले अजित दादा मी निवेदन दिलेलं आहे दिलीप वळसे पाटील यांना निवेदन दिलेलं आहे झालेला प्रकार प्रत्येक घातले होता आणि मग त्यांना पण मी असं साफरून त्यांना पण मागितले असेल काय ते पण त्यावेळेस सत्ताधारी होते ना काही विरोधक पण होते आणि काही सत्ताधारी होते प्रत्येक आमदार खासदार कोण अशी मागणी केली असती मला मदत द्या म्हणून हे विद्यमान आमदार असल्यामुळे मी तिथे गेले होते ते पण सुप्रिया सांगण्यावरून गेले होते त्यावेळेस ते म्हणा म्हणतात मी आता एवढं पंदरना मागितले एक गाडी मागितली आणि दहा लाख रुपये मागितले त्यांचं कॅल्क्युलेशन थोडस चुकतंय जर मला उमेश दादा पाटील आणि राजू खरे प्रचाराच्या दरम्यान इथं या आमच्या व्यासपीठावर या जर म्हणत असतील म्हणले आणि त्याने जर पन्नास लाख रुपये देतो म्हणले ह्यांना मी एक इनोवा गाडी आय थिंक इनोवा गाडीची किंमत वीस पंचवीस लाख पंचवीस लाख धरा आणि दहा लाख रुपये कॅश पंचवीस प्लस पस्तीस किती झाले दहा प्लस दहा प्लस पस्तीस म्हणल्यानंतर किती पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस लाख रुपये जर झाले पस्तीस लाख झाले असतील पंचवीस अधिक दहा पस्तीस पस्तीस मग पंधरा लाखाचा मी लॉस का केला असता आणि एखाद्या माणसाकडून मा पन्नास लाखाची जर ऑफर हो असेल तर समोरच्या माणसाला तुम्ही एक कोटी रुपये मागू शकता ना मुलगा रडत असेल तर आई त्याला एक चॉकलेट देते तर तो थांबत नाही तर वडील त्याला चार चॉकलेट देतात तो आईचा ऐकेल का वडिलांचा ऐकेल मग त्यांनी मला एक कोटीची ऑफर द्यायची होती ते विद्यमान आता होणारे आमदार होते सध्या तर ते माझे विद्यमान होतेच ना त्यांनी दाखवा कुठल्याही माझे अकाउंट चेक करावे माझ्या नावावर आता दीड दोन वर्षामध्ये कुठं गाडी आहे का फ्लॅट आहे का बंगला आहे का कुठल्या नातेवाईकांच्या अकाउंटवर कधी पैसे ट्रान्सफर केले असतील का हेही दाखवावं फक्त अनगर नगर पंचायत आज इलेक्शन पहिल्यांदा लागत आहे तिथली बिनविरोध करायची आहे हे ज्या पक्षामध्ये गेले तिथल्या पक्षांच्या नेत्यांना त्यांनी शब्द देऊन आलेले आहेत अनगर नगर पंचायत हे आम्ही बिनविरोध करून दाखवणारच आणि आता पहिला मांत्रिक मिळायचं असेल तर पाटलाच्या पाटला सुनेलाच आहे मग का सर्वसामान्य लोकांच्या महिला काय तिथे होत नव्हत्या का आज उज्ज्वला तिथे फॉर्म भरणार आहे म्हणून ते फक्त एवढं पॉलिटिक्स चालू केलं गेली दहा महिने ते शांत का बसले अकरा महिने शांत का बसले मी ज्या वेळेस त्यांचा अभ्यास थोडासा कच्चा व्हायला लागलेला आहे वयामाच्या मानाने जरा चेकिंग करत जावा म्हणा पंचवीस ऑक्टोबरला नाही तर मी तुम्हाला तेवीस ऑक्टोंबरला भेटायला आले होते आणि जर मी तुम्हाला तिथे मागणी ऑफर केली तर तुमच्या ऑफिसच्या खाली बंड गार्डन पोलीस स्टेशन होत मला ही महिला त्यांनी पोलीस स्टेशनला लगे म्हणून का केली नाही याच्या आधी पण एक महिला त्यांना हनी ट्रॅप काय असतं त्याच्यामध्ये अडकवत होती मग उज्वल ति खाली जाऊन लगे के केस करायची ना मिटवून घ्या मिटवून घ्या विद्यमान आमदारला ज्यावेळेस उजवला हो तिथे पंधरा ऑगस्टला बसली उपोषणाला त्यावेळेस आले नाही भेट द्यायला तिरुपती बालाजीला गेले ज्यावेळेस अनवर अप्पर असेल त्याच वेळेस माझे चार बांधव बसले होते उपाशी अनवर अप्पर तहसील रद्द करायचं अनाधिकृतपणे नेलेलं होतं रजिस्टर ऑफिस आणि ते त्यावेळेस आले ना त्यांचे उपोषण सोडवायला ते तिकडे फिरत राहिले नगरपंचायतची निवडणूक होती राजन पाटलांच्या सुनेनं फॉर्म भरलेला आहे तुमची काय भूमिका असणार आहे तुम्ही उमेदवारी मला ती तीन चार पक्ष माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत आणि मी तिथं फॉर्म भरणार आहे आणि मी तिथं फॉर्म भरायला येऊ नये म्हणून ज्या दिवशी फॉर्म चालू झाली प्रक्रिया दहा तारखेपासून त्या दिवसापासून इतकं समाजाला येण्या बोलत नाही मी अठरा पगार जाती धर्माचे युवक युवती महिला तिथे उभा केलेल्या आहेत पूज्वला तिथे फॉर्म भरू द्यायचा नाही ती आली की तिच्यावर हल्ला करायचा काहीतरी असलेली तिला बोलायचं की जेणेकरून तिला हे करण्याचा प्रयत्न होईल की रागाला येईल ये आणि तिथं काहीतरी घातपात तिथं करण्याचा प्रयत्न होईल असं त्यांची तयारी चालू आहे आज सीएम साहेबांना गृहमंत्री तुम्ही आहात ना आज लाडकी बहीण फॉर्म या भरायला येणार आहे आणि तिथं तुम्ही हल्ला करणार आहात असं जर तिथं तिथं लाडक्या बहिणीवर जर हल्ला झाला तर सीएम साहेब तुम्हाला उद्या जनतेला तोंड द्यावं लागणार आहे पुन्हा तुमच्या लक्षात येईल की आपण कुठल्या प्रवृत्तीचा माणूस आपल्या पक्षामध्ये घेतला भाजप मला सुरक्षेची नाही मला दोन वर्ष झालं पोलीस स्टेशन मला सुरक्षा देत आहे ज्या ज्या वेळेस मला गावामध्ये जायचं असतं त्यावेळेस मला प्रोटेक्शन दिलं जातं साधी गोष्ट आहे उज्ज्वला तिथे आमदार खासदार कुठल्याही पदावर शासकीय पदावर नाही किंवा कुठल्याही राजकीय पदावर नसताना तिला प्रोटेक्शन का दिलं जातं त्यांना माहिती तिला अंगरला जीवाला धोका आहे आणि हा प्रत्यय मध्ये हे पण मी इलेक्शन झाल्यानंतर मी मध्ये गेले मानवी हक्का आम्हाला केस आहे तिथे चालू केस आहे पोलीस स्टेशनला पोली पहिल्यांदा नगरपंचायत निवडणूक लागते तुमचा निवडणूक लढाईचा निर्धार ठाम आहे ठाम आहे ठाम आहे माझ्यावर हल्ला झाला माझ्या मुलाला आणि मला तिथे दगाफटका जरी झाला तर आम्ही तिथेच आहे बघा विषाचीही बाटली घेऊन जाणार आहे लास्ट सांगते तुम्हाला आणि मी तिथे फॉर्म भरल्यानंतर तिथेच दोघं माहिले करा बसू काय आमचा करायचं ना इतरांच्या हस्ते हस्ते करू नका दुसऱ्यांना बळी देऊ नका तुम्ही ती गाई बापली कारण तुमचं माझव आता त्याच्यातून या यशवंत माने उडी घेतली ना तुम्ही चौघांनी मिळून आम्हाला मारून टाकायचं तुमच्यावर देखील आरोप करू शकतात की ज्या पद्धतीने विधानसभेच्या आधी आरोप केलेले आहेत नगर परिषद मग मी राजकीय आहे का ह्या आधी पूर्वीपासून आमदार खासदारांकडे न्याय मागायला जाते त्यावेळेस मला न्याय दिला जात नाही उपोषण केले त्यावेळेस माझी कोणी दखल घेतली नाही त्यावेळेस ते उपोषण सगळे आले नाहीत हे फक्त जेव्हा केव्हा कॉल ह्यांच्या त्यांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून केला की म्हणतात भेटायला या एकटं भेटायला या शहरे गावात भेटायला या का चार पाच बहिणी घेऊन या गोयेस्कर माणसं घेऊन या असं का म्हणत नाहीत एकटं महिलेला का बोलतात विद्यमान आमदार त्यावेळेस ते विद्यमान होते ना तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात फक्त ज्या काही अन्याय तुमच्यावर झालेला आहे त्या अन्यायाचा वाचा पुन्हा तरी माझ्या एकटीच्या अन्यायासाठी नाही अनगर मध्ये खूप महिलांवर अन्याय झालेले आहेत खूप समाजावर पण अन्याय झालेले आहेत आणि खूप गावातील लोकांवर अन्याय झालेले आहे आणि खूप गाव आमच्या लोक आमच्यासारखी बाहेर गेलेली आहेत आणि त्या सर्वांचीच इच्छा आहे की ते तुमच्या मार्फत आम्हाला न्याय मिळेल आणि ते म्हणतात आम्ही कसं जे आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने आम्ही सपोर्ट करू पण तुम्ही उभं राहावं हो ना लोकांची इच्छा आहे आणि पाटील साहेब मी आमदार राजन पाटलांनाच सांगते घर का बेदी लंकडा आहे ही म्हण आहे ना त्यापैकी तसंच सांगतो तुमच्या अवती भावतीची जी माणसं आहेत जे कोण तुम्ही आहेत आता हे राजन पाटलांच म्हणणं नाही यशवंत माने तुमच्यावर किती ते कशी टीका केली हे पण माझ्या माझ्यापेक्षा आहेत राजन मालक म्हणून मला दाखवा मी ते तर विधानसभा निवडणुकीमध्ये राजू खरेंच्या व्यासपीठावरती गेलेला होता आता जेव्हा तुम्ही नगरपंचायतला फॉर्म भरतात राजू खरे असतील उमेश पाटील असतील या दोघांचा तुम्हाला पाठिंबा असेल का आता ते योग्य वेळी सांगेन मी आता मी जेव्हा किंवा फॉर्म भरायला जाते तर ते जर योग्य वेळी सांगते ना फॉर्म आता दिवस ते तीन राहिलेले आहेत झाली आहे तयारी तरी पण माझी तयारी पूर्ण खच्चीकरण व्हावं मानसिक हिला टेन्शन यावं हिने ह्यातून परावृत्त व्हावं म्हणून हे एक वर्षानं आता केलेलं हे कांड आहे मग राजन यशवंत यांना सांगणं माझ्यासारखी बहीण असेल तुम्हाला जर तुम्हाला जर आरोप करायचे होते तर तुम्ही त्यावेळेस आमदार होतात आणि तुम्ही उमेदवार पण होतात उमेदवारीच्या तिथल्याच स्टेजवर दाखवायचं होतं पैशाची मागणी करावी तुम्ही निवडून आला असतात आता पण अनगरची निवडणुकी बिनविरोध झालेली आहे निवडणूक बिनविरोध होऊ देणार नाही बिनविरोध झालेली नाही आणखी आणखी फॉर्म गेलेले नाहीत आणि ग्रामपंचायत अडुसष्ट वर्ष झालं नाही तिथं कुणाचं मत कधी घेतलं जात होतं का विचारत होते का ती कुणाला भरायचंय का फॉर्म प्रत्येक बॉडी जी असते सात सातची जी कमेटी असते त्यावेळेस आम्हाला विचारत होते का एकदाही ते विचारत नव्हते स्वतःची मत ही असं ह्या माणूस उभं करायचा तो माणूस उभा करायचा स्वतःच ठरवतो आणि आताही त्यांनी जे प्रकार केलाय की असं असं आमची बिनविरोधच होणार त्यांनी विचारलं का जनते माता भगिनींना की कुणाला इच्छा आहे का मतं तिथ घेतली जात नाही तिथं मतं लादली जातात आणि ही सगळीकडे मी गेले तर एकच माझं सांगणं आहे प्रत्येक ठिकाणी गेलेली आहे कुठं न्याय भेटलेलं नाही फक्त न्याय भेटलेला आहे तर मनोज दादा दरांगे यांच्या दरबार रात तिथे न्याय मिळालेला आहे मला त्यांनी सांगितले मॅडम मला कुणीही ताई मला माहित नाही नाहीये कोण पाटील वगैरे कुठलीही मी राजकीय हेतूच्या ह्याच्यात मी पडत नाही पण माझ्या बहिणीला आणि बाच्ला जर काय घातपात झाला आणि तिच्यावर जर काय झालं तर मराठा समाजातर्फे मी गप्प बसणार नाही महाराष्ट्र पेटवून असं दरांगे दादांनी मला साथ दिलेली आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव